डॉक्टर जरा इकडे पुढे ये.
हा
काय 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 घेऊन
काय
हा, ये घेऊन ये.
आलाय?
म्हणताय?
काय घेऊन आलाय?
शाल श्रीफळ घ्यायला बोलवलंय तुम्हाला.
बघा, अहो मला बोलवलं, तुम्ही काय घेऊन आलाय? तुम्हाला बी दिलं काय?
होय.
बघा, सगळ्यांचा सत्कार केला आपल्या विक्रम भाऊनी ना,
होय,
विक्रम भाऊ
विक्रम भाऊ कवठे महांकाळ यांनी सर्व म्हणजे दहा बारा जणांचा सत्कार घेतलेला आहे, सत्कार केलेला
विक्रम कवटे तुमचा बी सत्कार करायचा बोलवलंय.
जरा मागे सारखा की.
आहे. मी घरचाच माणूस आहे हो, मी घरचा माणूस असल्यामुळे मला काही अडचण नाही.
ओ ओ सर, सरबत आला, सरबत आला.
आणि सरबत आला बघा, गाडीतच सरबत आला आहे का?
घेतलंय.
काय स्प्राईट आहे, स्प्राईट आहे हो.
राईट.
स्प्राईट आला बघा, स्प्राईट आला, स्प्राईट आला, स्प्राईट आला, स्प्राईट आला बघा स्प्राईट.
ही स्प्राईट आहे बघा.
नुसतं स्प्राईट म्हणजे किती झालं स्प्राईट दादा? कितवा ग्लास आहे ह्यो सकाळपासून?
ह्यो सातवा, माझा सातवा.
सहावा, सातवा, सातवा ग्लास आहे.
सहावा सातवा असेल, म्हणजे सेवन एट
आमचं सहा झाले ती, पण याचं आठ झाले.
आठ झाले. म्हणजे त्यानं दोन घेतलेत बघा.
किती हे हावर आहे बघा.
हे माणूस एक आहे बघा, एक माणूस दिसतो तुम्हाला, ओळखते का बघा, ओळखते का?
सत्कार करायचंय बोलवलंय की.
अहो मी घरचा माणूस आहे.
होय होय, तुम्ही.
तुम्ही आता काय प्यायला लागलाय?
मी आता स्प्राईट प्यायला लागलोय.
कितवा कितवा आहे?
आठवा आहे कमीत कमी. का हो?
आ बघा, डॉक्टरला पुढे बसवलं. एवढं एवढं स्प्राईट पिलं डॉक्टर, एवढं डॉक्टर स्प्राईट गेलंय
चार्जिंग होती तर बस माग पाच मिनिट. ठीक आहे उधर.
असं मला काय ना.
बघा. सत्कार काय काय केलाय बघा. मला वाटतं पोटात जागा नसेल आता. होय,
लय लय गच झाले.
हो, गाड्या
माणूस ओळखताय का बघा कोण आहे? फुटणं जाऊ का मागणं जाऊ? ही पलसाची जत्रा आहे, पलसाची जत्रा बंद झाल्या जत्रा, तिथं आम्ही आलोय फिरायला.
हे जरा पट्ट्यान तिकडे.
नाही रत्विक काय? अरे काय लय
काय झालंय हाताला? काय झालंय
काय बोल
अहो हाताला काय दर मारलं जोरात म्हणलं होतं.
ना?
दार बडवलं ना,
दार बडवलं?
दार दाखला तुम्ही.
अहो पण ते चुकून लागलं ना.
नाही नाही, तुम्ही मुद्दाम केला, मी म्हणलं की
जरा तुम्ही तिथं कसं काय हात घातला तुम्ही? बस काय
अहो मी ठेवलाय, तुम्हाला काय माहिती नाही.
बरं बरं चालतं, ठीक आहे. बघा लगेच त्यांचं फॅन फॉलोअर्स चालू झालं. अभि रोकडे माणूस म्हणजे असा आहे तो जी टी व्हीला जाऊन आलेला माणूस आहे.
मी काय खाणार नाही.
ती काय म्हणते, ती व्हिडिओ करायचा म्हणते, मी व्हिडिओ करून खाणार नाही ते आपल्याला नुसतं आणले वाटते का व्हिडिओ करणार आहे नुसतं म्हणते ते.
होय, खेळवायला.
ते बघा एवढ्या मोठी जत्रा आहे नाही का, आणि म्हणते ते खायला आलो या, फसवायला आलेत आम्हाला.
मग काय आता बघा. असा राऊंड दाखवायचा.
हे सुरेश बाबा आपले बघा, सुरेश बाबा, सुरेश बाबा लागते, सुरेश बाबा इथे
बोट गावलंय दारात.
गाव गाव ते वाट गावले तर काय त्याला गावले तर गावले, त्याला आता काय काय होऊ शकते.
हा, अभि दादा बोट गावलं दारात, बोट चेपलंय.
अहो चेपलंय म्हणजे आता काय मुद्दाम चेपलंय, मागं मागं डोळायचं मला. हां एवढी मोठी जत्रा आहे आणि म्हणतात व्हिडिओ करायचा आहे, खायचं काय नाही म्हणतात, नुसती गाडा आहे एवढं भलं आणि म्हणतात खायचं काय नाही. जत्रेला एवढी माणसं येते तिथं,
होय, लय गर्दी संध्याकाळी, खोळी गर्दी.
तिथं
हा, बनेलवर
लय गर्दी म्हणतात. आम्ही आलोय दुपारचं भेळ खायला.
रगडा आहे का रगडा? मग जरा रगडा आहे का बघूया रगडा. नमस्कार मित्रांनो, हम्म, आम्ही गेलतो कुठं, मला वाटतं काहीतरी डफळापूरला. मग डफळापूरसून येताना जरा भुका लागल्या. बघा अभि दादा आज.
पाणीपुरी खायला थांबलो जरा, मनसोक्त पाणीपुरी खायला म्हणलं.
हां.